पडतोय. मॅडम बघू नका, या सत्य बोलायला लागलोय. या या मॅडम आहेत वॉटर सप्लायच्या.
परत तुमच्या ड्रेनेज लाईन सुद्धा
हा मॅडम आल्या की नाही त्यांचं का उत्तर असणार आहे? मी इथं बसून सांगतो, मी नवीन आले, माझी आत्ताच बदली झाली आहे, मला यातलं काय माहित नाही.
ते सुद्धा तुम्ही हे करा.
झाला हे डायलॉग झाला की विषय कट.
याच्यावरती इलाज.
नाही नाही आहेच की सत्य खावण्या साहेब भोगले आम्ही. आता त्यांना विचारलं मलाच माहित नाही, काय सांगू साहेब, आता आलोय मी 3 महिने झाले. या
हो काय, मी रिटायर झाल्यानंतर एक दिवस माझ्या घरात पाणी आलं नाही.
ऐका.
काय ठीक आहे, पाणी येणं येणं काय आहे नाही, तरी पण मी माझ्याकडे कॉन्टॅक्ट नंबर असल्यामुळं मी आमच्या इथं कळंबा फिल्टर हाऊसला फोन लावला, बाबा का पाणी आलं नाही? तर त्यांनी सांगितलं पेपर वाचला नाही काय, हे बंद पडले. काय बंद पडले? थेट पाईपलाईन योजना बंद पडलेली आहे. मी म्हटलं बाबा मी ज्या भागात राहतोय त्या भागात थेट पाईपलाईनचं पाणी येत नाही, आम्हाला कळंबा तलावाचं पाणी येते, कळंबा तलावाचं पाणी ग्रॅव्हिटीने येते, तिथं कुठला पंप नाही काय नाही, तरी <laughs> माझ्या भागात पाणी नाही. त्या अभियंत्याला माहीत पण नाही की ह्या भागात हनुमान नगर परिसरात कुठलं पाणी येते. तो मला म्हणतो थेट पाईपलाईनचं पाणी बंद पडले म्हणून तुमच्या घरात पाणी नाही. मी इतकं जर त्या अभियंत्याचं ज्ञान असेल तर तो काय विकास करणार हेच मला प्रश्न पडतोय. कुठल्या भागाला कुठल्या सोर्सचं पाणी जातंय हे त्या ज्या अभियंत्यांना माहीत नाही, ते काय लोकांच्या समस्या सोडवणार हा खरा प्रश्न आहे.
नमस्ते.
नमस्कार, काय म्हणताय?
आज आपण आम्हाला बोलवलं की या कोल्हापूरच्या काय समस्या आहेत त्या
ना आहे जर पहिल्यापासून समस्या आहेत ना या.
समस्येवरती तुमचं मत आहे ते जाणून घेण्यासाठी आज आम्ही तुमच्याकडे आलेलो आहोत.
नाही, मी गेले कित्येक वर्ष बघतोय की 10-10 महापालिकेला शासनाचे पैसे मिळणार नाहीत, तेव्हा महापालिका एवढं उत्पन्न आहे. काम करताना नियोजनबद्ध करा. आणि कुणी करायचं असते, प्रशासन करायचं असते. पहिली गोष्ट लोकप्रतिनिधींना प्रशासनात समजावून आता ह्यो रस्ता करायच्या अगोदर गेली 6-7 महिने झाले, इथं गळती लागल्या म्हणजे वरडायला लागला. हे माझ्या मित्राचं घर आहे, ही पाण्याची गळती पहिली काढा आणि मग रस्ता करा, मग रस्ता करा. आज तुम्ही काय स्वतःच्या स्वार्थासाठी कुणीकडे आलं बजेट, कुणीकडे शकवलं, यामुळं आपले नुकसान व्हायला आले. आणि हा कोणाचा पैसा? हा जनतेचा, आमच्यासारख्या गोरगरीब कर बीर भरतोय त्याचे पैसे असतात, त्याचा योग्य आणि चांगला वापर व्हायला पाहिजे का नको? आज अधिकाऱ्यांना कुठली गोष्ट कमी आहे सांगा? पगार आहे, गाड्या आहे, पेट्रोल आहे, का आहे? त्यांना फिरती करायला पाहिजे का? ऑफिसात बसून कळते का मला सांगा? आणि आमदार खासदार मंत्र्यांना पण माझी रिक्वेस्ट आहे, सत्य परिस्थिती तुम्ही ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी जरा फिरती करून बघा ना. कलेक्टर ऑफिसांना महापालिकेत मिटिंग घेऊन प्रश्न सॉल्व्ह होत नाही. त्यांना आम्ही पण नगरसेवक स्टँडिंग चेअरमन आम्ही बघितले. आता मी गेली 20 वर्ष ऑफिसच्या या रस्त्यावरच आहे ना, असे अनेक प्रॉब्लेम आहेत. त्यावेळा पण मी सांगितले, रस्ता करायच्या अगोदर पहिले तुम्ही गटर करा, त्यांना ड्रेनेजची लाईन बघा, पिण्याची लाईन बघा आणि मग रस्ता करा. आणि रस्ता करता मग खाली खोदून करा, कारण आज माणसांनी नागरिक वरडायला आलेले. मग हे बोललं म्हणजे सरदार चुकीचं बोलला, हे योग्य आहे का? आता हे सांगा, आता परवा किती वर्ष 2 वर्ष झाली बोंबलून आता ह्यो रस्ता झाला झाला 3-4 महिने.
मी कॅमेरामॅनना सांगतो ही परिस्थिती जराशी दाखवून घ्यावी.
आता परवा एवढा चांगला सुंदर रस्ता केला, 2 महिने बंद झाला तो उकरा उकरी. म्हणजे हे आपण आयुष्यात हेच करतोय, तेच करायचं तेच करायचं. आता माधवा रोड, तारा रोड तेच चाललंय. नियोजनबद्ध कुठलीच काम नाही. नियोजनबद्ध काम करायचं असलं तरी प्रशासनानं केलं पाहिजे. आम्ही जरी पदाधिकारी होतो, आम्ही पण सुचवत होतो. प्रत्येक डिपार्टमेंटचं काम आहे, ड्रेनेजचं काम आहे, त्यानंतर सॅनिटरी गटराचं आम्ही कामं साहेब केल्यात म्हणून मी सांगतो. मी का तळमळीने सांगतो, हे जनतेचा पैसा आहे. आर्थिकदृष्ट्या आपली महापालिका पण फार अडचणीत असताना आणि एवढं शासन पैसे हजारो कोटी जरी दिले तरी कोल्हापूरला काही उपयोग होणार नाही आहे. कारण नियोजन नाही, शिस्तबद्ध नाही, पार्किंगचे प्रश्न आहेत, फेरीवाल्यांचे बघा ना कुठला प्रश्न राहिला तो सांगा. आता ह्यो गेली 2 वर्ष वरडत होती संभाजीनगर रस्ता रस्ता तो परवा झाला आणि वाईट काय वाटते म्हणजे पावसाळ्यात तुम्ही टेंडर आणि प्रोसिजर चालू करता, ही कवा करायची असत्या? ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात केल्यानंतर 6 महिने कमीत कमी तर आपल्या लोकांना त्याचा उपभोग भोगता येईल. पावसाळ्यात केल्यानंतर डांबरी रस्ते राहतात का मला सांगा. आणि हे तोपर्यंत रोज अधिकारी, आता माझ्या ह्याच्यामध्ये 2 उपायुक्त, 4, 1 सहाय्यक आयुक्तावर 4 ते आयुक्त आहेत, अशी किती तर अधिकारी आहेत, काय करतात ती बसून? आणि माझं कोल्हापूरमध्ये एक साधं खेडा आहे साहेब, पुन्हा बॉम्बे नव्हे, तरी पण अशी गाड्या बिड्या पेट्रोल सगळा, मग यांचं काय आहे? त्यानंतर हे आहेत आमचे इंजिनियर आहेत, काय करतात ही लोक? हिने भागाचा त्या भागातल्या नगरसेवकाच्या भागातला अभ्यास करायला पाहिजे का नको? आता मी स्टँडिंग चेअरमन असताना पण बोंबलून तेवढा ऐकताना सांगत होतो, ही पाणी ड्रेनेज यांचे वॉल बिल कुठे आहे त्याचं कॅम्प्युटरवर करा. जग चंद्रावर गेलं, आम्ही आहे डोंगराव साहेब अजून. तुम्हाला मी सांगतो तिथं त्यामुळं करा. नवीन अधिकाऱ्याला त्याला कळत नाही, मग इथं गट हे जर ड्रेनेजचं झाकण मिळते का, इथं उकर तिथं उकर, अजून पॅच वगैरेला पैसे नाही, डांबरीला पैसे नाही, मग हे योग्य आहे का तुम्ही सांगा? वॉल कुठं का आहे यासनीच माहीत नाही. आता ही लिकेज कुठं आहे अजून यासनी माहीत नाही का? संपूर्ण रस्ताच उकरतात कोणास ठाऊक. मग रस्ता उकरायच्या अगोदर केला असतं का नाही? आणि पाण्याचा असा प्रॉब्लेम आहे, ह्या कोपऱ्याला असते गळतं तर त्या कोपऱ्याला पाणी बाहेर पडत असते. त्यामुळे नियोजन नाही आणि बघत नाही, त्यामुळं आम्हाला हा बोलायचे हे आलेलं आहे. मला माझे काय वाईट वाटते, माझं कोल्हापूर, माझ्या कोल्हापूरच्या बद्दल वाईट बोलले मला आवडते का सांगा? माझं कोल्हापूर सुंदर शाहू नगरी आहे आणि 10-10 पैसे ना हे चांगल्यानं क्वालिटी करा. अधिकारी का माझे दुश्मन आहेत का प्रतिनिधी का लोकप्रतिनिधी आहेत, पण लोकशाही बोलायला पाहिजे का नको? ह्यो पैसा कोणाचा आहे साहेब सांगा? जनतेचा आहे ना. आम्ही पोटतिडकीने का बोलतो? आम्ही पण म्हणतो ना करा, पण क्वालिटी करा, नियोजनबद्ध करा, शिस्तबद्ध करा. हे चुकीचं आहे का मला सांगा? ते आता बघायला आलं, ते विचारायला आलं, ते म्हणतात अजून आम्हाला गळतच कळलं नाही, अजून असं किती पुढे उकरायला जाईल आम्हालाच माहिती नाही. मग हे योग्य आहे का सांगा हे उत्तर? आणि रस्त्याला आता किती 100 कोटी का हजारो कोटी दिले तरी का उपयोग नाही. मग सुंदर कोल्हापूर होईल का? तुम्ही पण इथले नागरिक आहेत, हे पण नागरिक आहेत, चुकीचं बोललो का सांगा?
हे बघा, हे इथला खड्डा अजून इथला अजून ह्यो अजून इथला अजून खड्डा अजून व्यवस्थित झालेला नाही अजून ह्यो.
तो इथं राहायला आहे, ही लिकेज पहिल्यापासून नाही, मग सांगतात ती की बाबा इथे लिकेज आहे, ही लिकेज पहिलं काढा, तरी पण तोंडाला रस्तं झालं झालं, म्हणजे असं बजेट सटवलं तर मग कसं होईल? हां, ही गेली 7-8 महिने इथनं पाणी लिकेज आहे, कुठनं पाणी येते, तसाच खड्डा ठेवला.
हो बरं, जा तुमचं आणि यांचं घर घरच आहे यांचं, हेच सांगायला लागलं.
हे म्हणजे इथं राहायला तुम्हीच आहात आणि हा प्रश्न कधीपासूनचा आहे म्हणता?
हा, इथेच आहे. 6 महिने झाले आता.
रस्ता करायच्या अधुरे बस नाही की नाही?
रस्ता आधी होय.
हा, मग आणि काय येते इथं पाणी येते, हा, आणि पाणी इथं लिकेज गावाना म्हणून ठेवला, मग त्यांनी त्यावेळेस काढला असतं तर आज हा प्रश्न आला असता का?
ठेवला.
नाही, पण हा मेन वाहतुकीचा रहदारीचा रस्ता आहे, याच्यामुळे अपघाताला पण निमंत्रण होऊ शकतं.
बरोबर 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 बरोबर.
गाडी गेली.
आणि सगळ्यात वाईट म्हणजे साहेब, ज्याच्यासाठी खड्डा आहे की नाही, मी काय म्हणतोय, रस्ता व्हायच्या अधुरीपासून ही लिकेज आहे, मग तुम्ही ते लिकेज अधुरी बघायला पाहिजे होतं का नको? संपूर्ण वॉटर सप्लायनं JCB आणून कॉन्ट्रॅक्ट करून तुम्ही रस्ता केल्यानंतर डबल खर्च करणे हे योग्य आहे का मला सांगा? माझ्या म्हणण्यात येतो आहे, लिकेज असेल तर पहिले ते काढलं पाहिजे होतं आणि मग रस्ता करायला पाहिजे होता. आता त्या ekanathshinde काय 100 कोटी काय 10 वेळा देणार आहेत काय? माझ्या म्हणण्यात येतो ते आहे. आणि ती लोक सांगतात तरी ऐका आम्ही म्हणाल ते असं हुकुमशाही चाललेले आहे. हा मोठा प्रॉब्लेम आहे हे म्हणतोय. आता त्या बिचाऱ्यानं सांगितलं आमची गरज लिकेज हेच सांगायला आलेलं आहे. आणि आमचं काय म्हणणं आहे, नियोजनबद्ध क्वालिटी आणि चांगलं काम करा, दुसरं आमचं म्हणणं नाही. गाडी गेली आता मेन हायवे म्हणताय, त्या हायवे तर डबरा तुम्हाला मुजूत आला आणि काढता आला, मग ह्याच्यात वाईट कृत्य कुठला आहे सांगा? मग कशाला का हाय ते आमचं जुनं kolhapur आहे तेच भारी आहे ना आम्हाला, ते काय करायचं आहे ते हातवाड आणि ह्या कर, हे असं जर असेल तर काय उपयोग आहे सगळ्या गोष्टी? जग चंद्रावर गेल्याने आम्ही डोंगरावर जाणे असं नाही, आमचं डोंगरच भारी म्हणाय पाळी त्या आम्हाला वाईट वाटते आपल्याला.
मी निवृत्त जलाभियंता अजय साळुंके. आता पाणीपुरवठा विभागाची आज जी परिस्थिती आहे ते बघून मला अत्यंत क्लेश होतोय. आता 3-4 महिन्यापूर्वी, 2 महिन्यापूर्वीच हा रस्ता झाला. रस्ता हा मला वाटतं वर्षभर इथं पाईपलाईन टाकायची होती म्हणून रस्त्याचं काम थांबलं होतं. आणि ज्यावेळेला हे पाईपलाईन टाकताना लिकेज झाला असेल तर त्यावेळच्या त्या इथल्या शाखा अभियंत्यांनी किंवा हे ते काम चालू असताना बघणं गरजेचं होतं. रस्ता करण्यापूर्वी लाईन आपली क्लिअर आहे का नाही हे बघणं गरजेचं होतं. आज करोडो कोट्यावधी रुपये खर्च करून हा रस्ता झाला आहे बऱ्याच वर्षांनं, आणि आज परत या पाईपलाईनसाठी हा रस्ता खोदला जातो 2 महिन्यात. हे शोकांकित आहे. प्रत्येक खात्याचा समन्वय पाहिजे आणि त्यातल्या त्यात पाणीपुरवठा विभागानं, पाणीपुरवठा विभागाचे अभियंते आहेत, जिथं रस्ता होतोय तिथं त्यांनी कनेक्शन असतील म्हणा किंवा काय ड्रेनेजची कनेक्शन असेल म्हणा, ही त्याच्या अगोदर करणं गरजेचं आहे. स्वतः त्या तिथल्या अभियंत्यांनं जाऊन फिरलं पाहिजे. नुसतं मुकादम मिस्त्री आणि ह्यांच्यावर जाऊन नुसतं ऑफिसमध्ये खुर्च्या हे करण्यात काही अर्थ नाही. ही परिस्थिती त्यामुळे निर्माण झालेली आहे. आणि ह्याचा सर्व नागरिकांना, हे जनतेचे पैसे आहेत, हे तुमचे माझे सगळ्यांचे पैसे आहेत. जनतेचे पैसे असे जर वाया जायला लागले एखाद्या अभियंत्याच्या काय म्हणतात त्याला, निष्काळजीपणामुळं किंवा हलगर्जीपणामुळं जर असं वारंवार जर रस्ते उकरायला लागत असतील तर ह्यावर प्रशासनानं निश्चितपणे गंभीरपणे विचार करणं गरजेचं आहे.
एखादा जरी पण नवीन आले तर पहिल्यांची परिस्थिती काय बघा. ड्रेनेज लाईन आता पूर्वी 6 इंचाची ड्रेनेज लाईन होती आम्ही असताना, त्यावेळेला 100 घरं होती, आता 1000 घरं झाल्या.
त्या एरियात बाबा ते लोड वाढणार नाही, हे वाढणार नाही, त्यासाठी पहिल्यांदा ड्रेनेजची मोठी पाईप घालायचा प्रयत्न करा, त्यानंतर पिण्याचे घालायचे प्रयत्न करा, मग तुम्ही रस्ता करा. हे योग्य आहे का नाही तुम्ही सांगा. ह्यासनी सगळं माहीत असते, पण कोणीकडं बजेट चपवायचं, त्यांच्या त्यांच्या करायचं विषयकड तोंडाला पावडर सुटल्यासारखं कामं चालू आहेत. नियोजनबद्ध काम नाही आहे. आणि सुंदर kolhapur करायचं झालं तर नागरिकांनी पण युरोपियन कंट्रीमध्ये नागरिक ती पहिली स्वच्छता राखतात आणि मग ह्या गोष्टी ही साखळी आहे साहेब. माझ्या म्हणण्याचं आहे काय, कुठलेही काम आता पहिली आमची पेठ होती आमची, तिथे किती होते 6 इंचाच्या पाईप होती, आता तिथं 1000 घरं झाल्यात. पण त्या पद्धतीचं नवीन हे करून त्या अधिकाऱ्याने तसा प्रस्ताव पाठवून वर आहे शासनाकडे एवढे पैसे मिळतात आणायचं, पण हे योग्य होत नाही, याचा योग्य वापर व्हावा हे माझं मत होतं.
आता आपण सर्वसामान्य सर्व नागरिकांचे आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या. याच्यातून असं दिसून येते की नागरिकांच्या मते या सर्व भोंगळ कारभाराला प्रशासक आणि विभागीय अधिकारी असतील ते जबाबदार आहेत. त्यांनी याच्यावरती पूर्ण अभ्यास करून याच्यातून चांगला मार्ग काढावा अशा लोकांच्या प्रतिक्रिया येत आहेत. धन्यवाद.